मंडळी नमस्कार, nad marathi YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. नेहमी एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासोबत मी खरं तर येत असतो, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत असतो. अशीच एक भन्नाट माहिती, त्याचबरोबर भन्नाट म्हणण्यापेक्षा तुमच्या आयुष्यामध्ये एखादा व्यवसाय करून त्याचं व्यवसायाचं रूपांतर एका चांगल्या उत्पन्नामध्ये करून देण्याचं काम सध्याला मी आज करणार आहे. तर मी सध्याला आत्ता तांबोळी मत्स्य बीज केंद्रावरती पाटस या ठिकाणी आहे आणि आपल्याबरोबर आहेत कर्तव्यदक्ष अधिकारी, प्रादेशिक उपायुक्त, मत्स्य विभाग, महाराष्ट्र शासन आपल्यासोबत आहेत. बायोफ्लॉक टँक कशा प्रकारचा केला जातो, त्याची योजना काय, या सगळ्या गोष्टीची इत्थंभूत माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, आपण शेवटपर्यंत पहा. सर, प्रथमतः नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं nad marathi YouTube चॅनलमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे सर.
धन्यवाद.
प्रथमतः आपला परिचय द्या सर.
मी विजय शिखरे. मी सध्या मत्स्य व्यवसाय विभागाचा जो पुणे विभाग आहे त्या पुणे विभागात प्रादेशिक उपायुक्त मत्स्य व्यवसाय या पदावर कार्यरत आहे.
सर, साधारणतः आत्ता तुम्ही मत्स्य विभागामध्ये कार्यरत आहेत, एका चांगल्या पदावरती कार्यरत आहेत सर. मत्स्य व्यवसायाकडे बघण्याचा खूप जणांचा वेगवेगळा दृष्टिकोन आहे, तर मत्स्य विभागाच्या अंतर्गत जे काही मत्स्यपालन करणारे शेतकरी आहेत त्यांना तुम्ही काय सांगाल सर?
मत्स्यपालन करणारे शेतकरी जे आहेत किंवा जे इच्छुक आहेत की मत्स्यशेती करायची आहे आपल्याला, त्यांनी सगळ्यात महत्त्वाचं आहे की ते कोणत्या तंत्रज्ञान वापरून मत्स्य व्यवसाय करतील किंवा मत्स्यशेती करतील हे आधी निवडलं पाहिजे. म्हणजे काही लोकं आहेत ते आपले छोटे तलाव करून त्याच्यामध्ये मत्स्यशेती करू शकतात. काही लोकं बायोफ्लॉक, ज्यांच्याकडे जागा कमी आहे किंवा पाणी कमी आहे, असे दुष्काळग्रस्त जो भाग आहे तर त्या ठिकाणी बायोफ्लॉक हा चांगला पर्याय होऊ शकतो. त्याचबरोबर ज्या ठिकाणी मोठे धरणं आहेत, जलाशय आहेत, म्हणजे ज्या व्यक्तींकडे जागा नाही स्वतःची किंवा धरणांचा ठेका नाही, तर असे लोक वैयक्तिक किंवा सामूहिकरित्या देखील पिंजरा मत्स्य संवर्धन करू शकतात त्या तलावातला ठेका घेऊन, पिंजऱ्याचा ठेका घेऊन. आणि त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात आता बघतोय आपण लोकांमध्ये मासे खाण्याची जी जागरूकता आहे ती खूप वाढली आहे. विशेषतः कोरोनाच्या कालावधीच्या नंतर रोगप्रतिकारक शक्ती मिळवून देणारा मत्स्य मासा हा एक प्रमुख घटक आहे. माशामध्ये जे प्रथिनं आहेत त्या प्रथिनातले जे अमिनो ॲसिड्स आहेत ते आरोग्यासाठी खूप चांगले आहेत आणि एक सुपर फूड म्हणून साधारणतः ओमेगा 3 फॅटी ॲसिड असे काही घटक आहेत जे आपल्याला हार्ट अटॅकसारख्या मोठ्या गंभीर आजारांपासून दूर ठेवू शकतात. तर असे खूप चांगले घटक माशाच्यामध्ये अन्न म्हणून आहेत. बहुतांश रोग जे 40 नंतर बऱ्याच लोकांना लागतात तर ते दूर ठेवण्याचं काम मासा करू शकतो.
खरं तर सर, महाराष्ट्र इतका मोठा आहे आणि माशाच्या विविध जाती आहेत, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रीयन ऑडियन्स जो आहे तो कुठल्या प्रकारच्या माशाचं संवर्धन करतं, संगोपन करतं, जेणेकरून तो माशाला चांगलं मार्केट भेटेल सर आपल्या?
आता संवर्धन ज्या माशांच्या प्रजातींचा जर विचार केला आपण तर त्यामध्ये प्रामुख्याने भारतीय प्रमुख कार्प आहेत, जसे आपण ते कटला, रोहू, मृगळ हे जे मासे आहेत, सिप्रिनस मासे आहेत, याचं सर्वसाधारणपणे पूर्ण महाराष्ट्रभर त्याचं तलावामध्ये, छोट्या तलावामध्ये संवर्धन वगैरे होत असतं, मत्स्य किंवा मासेमारी होत असते. त्याचबरोबर आता काही नवीन व्हरायटी आलेल्या आहेत, जसं गिफ्ट तिलापी आहे किंवा पंगॅशियस आहे, काही ठिकाणी जिताडा करू शकता येते, काही ठिकाणी पाबदासारख्या व्हरायटी करू शकतोय. तर अशा त्याच्यामध्ये बऱ्यापैकी नवीन नवीन प्रजाती येत आहेत, ज्या की शेतकऱ्यांना काय अपेक्षित आहे की कमी जागेमध्ये कमी कालावधीमध्ये एक जास्तीत जास्त उत्पन्न मिळावं हा हेतू आहे. शेवटी उत्पन्न मिळालं तर शेतकरी आनंदित होईल. आणि जोडधंदा म्हणून जर आपण याच्याकडे जर बघितला, शेतकऱ्यांनी ज्याचं किमान 5 एकर क्षेत्र आहे अशा लोकांनी जर अर्धा एकर जरी मत्स्य शेतीसाठी ठेवलं तर त्यांना खूप चांगल्या पद्धतीने त्याच्यातनं उत्पन्न तर मिळणारच आहे आणि एक त्यातलं जे पाणी आहे ते तुमच्या शेतीसाठी खूप चांगलं आहे, फायदेशीर आहे.
सर, पूर्वी फार पूर्वी काय व्हायचं की नाले, ओढ्यात, नाल्यात किंवा विहिरीमध्ये अशा बऱ्याच ठिकाणी मत्स्य बीज सोडायचे आणि मत्स्यपालन व्हायचे. पण आत्ता अशी कुठली नवीन तंत्रज्ञान किंवा नवीन टेक्नॉलॉजी आली आहे का, जेणेकरून गावाखेड्याकडचा तरुण आता तलावामध्ये किंवा ओढा नाल्याला न जाता तो आपल्या असलेल्या जागेत एखादा फार्म तयार करू शकतो आणि तो मासे संगोपन करून चांगलं उत्पन्न घेऊ शकतो, अशी कुठली मत्स्य विभागातर्फे योजना आहे का सर?
त्यामध्ये तर जर आपण बघितलं तर जागा असेल, मी आधी उल्लेख केल्याप्रमाणे, तर ते त्यांच्याकडे छोटे तलाव तयार करून त्यामध्ये सहसा मातीचे तलाव असतील तर जास्त चांगलं, पण त्या ठिकाणी पाझर आहे, मातीला पाझर आहे, तिथे ते प्लॅस्टिक लायनिंग टाकून एक 10 गुंठ्याचे 20 गुंठ्याचे तलाव तयार करू शकतात. त्याचबरोबर आता आपण हा जो प्रकल्प बघतोय या प्रकल्पाच्या म्हणजे बायोफ्लॉक पद्धतीने मत्स्य व्यवसाय, त्याच्यामध्ये अशा पद्धतीने टँक तयार करून किंवा छोटे पॉन्ड आहेत त्याच्यामध्ये प्लास्टिक लायनिंग आहे, अशामध्ये बायोफ्लॉक पद्धतीने बायोफ्लॉक तंत्र वापरून त्यामध्ये त्याच्यावर आधारित आपण मत्स्यशेती करू शकतो. हा एक पर्याय चांगला आहे बायोफ्लॉक पद्धतीने मत्स्यशेती करण्याचा, परंतु याला बऱ्याचशा मर्यादा आहेत. हे तंत्र अजून फार म्हणजे जास्त लोकांपर्यंत व्यवस्थित पोचलेलं नाही. लोक बऱ्याच वेळेला काय होतं, यूट्यूबवर किंवा असे बाकीचे व्हिडिओ पाहून प्रोत्साहित होतात आणि हा व्यवसाय करायला येतात. पण माझं शेतकऱ्यांना आवाहन आहे की त्यांनी हे तंत्र व्यवस्थित समजून घ्यावं आणि समजून जर केलं तर कमी जागेमध्ये एक चांगलं उत्पन्न मिळवून देणारं हे तंत्रज्ञान आहे, त्याचा चांगल्या पद्धतीने वापर शेतकरी करू शकतील.
मत्स्य विभाग किंवा महाराष्ट्र शासन म्हणून बायोफ्लॉक जी फार्मिंग आहे त्याच्यासाठी तुमचा विभाग आणि शासन कशा प्रकारे त्याला प्रमोट करतंय, याचं रूपांतर योजनेमध्ये कशा प्रकारचं झालंय सर?
सर्वात महत्त्वाचं काय आहे की एखादं तंत्रज्ञान आपल्याला प्रमोट करायचं असेल तर त्याच्यामध्ये ते तंत्र आधी शेतकऱ्यांपर्यंत पोचलं पाहिजे, त्याच्यामध्ये ते कौशल्य शेतकऱ्यांमध्ये निर्माण केलं पाहिजे. तर त्यासाठी आम्ही आता हा जो आता घेतलेला आहे 2 दिवसाचा बायोफ्लॉकवर आधारित मत्स्यशेती तंत्रज्ञान, हा जो 2 दिवसाची जी कार्यशाळा आहे हा त्याचाच एक भाग आहे की पूर्ण म्हणजे पुणे विभाग आहे, छत्रपती संभाजीनगर विभाग आहे, त्या दोन्ही विभागातील 9 जिल्ह्यातील जे लाभार्थी आहेत ते या प्रशिक्षणासाठी आलेले आहेत. आणि दुसरा जो तुमचा प्रश्न आहे की ह्याच्यासाठी काय प्रमोशनसाठी काय केलं जातं आहे, शेतकऱ्यांना काय त्याच्यामध्ये मदत केली जाऊ शकते, तर प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना आहे. त्या प्रधानमंत्री मत्स्य केंद्र आणि राज्य शासनाची अशी एकत्रित योजना आहे. त्या योजनेच्या माध्यमातून 7 टँकचा प्रकल्प, 25 टँकचा प्रकल्प आणि 50 टँकचा प्रकल्प, त्यामध्ये 7.5 लाख, 25 लाख आणि 50 लाखाची प्रकल्प किंमत असलेले, त्याच्यामध्ये 60%पर्यंत, म्हणजे 25 लाखाचा प्रकल्प असेल तर त्याच्यामध्ये 15 लाखापर्यंत अनुदान मिळू शकतं आहे. 50 लाखाचा प्रकल्प आहे तर त्याच्यामध्ये 30 लाखाचं अनुदान या ठिकाणी मिळू शकतं आहे. शेवटी शेतकरी पुढे यावेत, हे तंत्रज्ञान आहे, योजना आहे, योजनेचा फायदा काय होतो की अनुदान मिळतं आणि अनुदान त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांचं जे लागणारं जे भांडवल आहे ते कमी प्रमाणात वापरावं लागतं आहे आणि त्यांची रिस्क कुठेतरी थोडीशी कमी होते. सुरुवातीचं जे कॅपिटल कॉस्ट वगैरे आहे त्याच्यामध्ये त्यांना थोडासा रिलीफ मिळते.
सर, खूप जण म्हणतात की बाबा या टँकमधले मासे खाल्ल्यानंतर शरीरासाठी घातक आहेत किंवा ही जे गिफ्ट तिलापिया वगैरे व्हरायटी आहे ही लोक म्हणतायत की बाबा खाऊ नका. हे जे गैरसमज निर्माण करणारी जी लोकं आहेत तर त्या लोकांमुळं कुठंतरी चिलापियाचं संगोपन करणाऱ्या लोकांवरती परिणाम होतोय, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल सर?
त्यांच्यासाठी तर मी हे सांगू शकतो की असं कोणतीही बाब नाही, मासा आरोग्यासाठी हानिकारक आहे अशी तर बिलकुल बाब नाही. उलट हा मासा जर खाल्ला आपण आणि त्यातल्या त्यात गिफ्ट तिलापियासारखा जर मासा खाल्ला तर या माशाला आपल्याला एक चांगलं खाद्य दिलं जातं. शिवाय एक कंट्रोल कंडिशनमध्ये हा मासा राहतो. त्यामुळे कुठलाही आपण बघतो बाकीच्या ह्याच्यामध्ये कदाचित काही पोल्युटेड पाणी येऊ शकतं, म्हणजे प्रदूषित पाणी येऊ शकतं, तसा इकडे प्रश्न नाही. पाणी चांगल्या पद्धतीचं राहतं, खाद्य चांगल्या पद्धतीने दिलं जातं आणि हे जर पाणी आणि खाद्य जर चांगलं असेल व्यवस्थापन तर हा मासा शरीरासाठी चांगलाच आहे. उलट या माशाची जर टेस्ट बघितली तुम्ही तर खाऱ्या पाण्यातले पापलेटसारखी या माशाची टेस्ट आहे आणि ह्या जिवंत पद्धतीने जास्त लोक आवडीने घेऊन जातात मासा, दूरदूरपर्यंत हा सहज वाहतूक घेऊन जाऊ शकतोय. तुमच्या माहितीसाठी सांगतो की गिफ्ट तिलापिया याची परवानगी घ्यायला लागते मत्स्य व्यवसाय विभागाची आणि मत्स्य व्यवसाय विभागाकडून परवानगी घेऊनच याची मत्स्यशेती केली जाते. त्यामुळे परवानगी देताना सगळ्या गोष्टीची तपासणी केली जाते आणि नंतरच परवानगी दिली जाते. आता जर आपण बघितला परवानगीचा जरी विषय बघितला ना तरी पुणे विभागामध्ये राज्यामध्ये पहिली परवानगी दिलेला शेतकरी आहे.
कोणता?
राज्यामध्ये पहिल्यांदा पुणे जिल्ह्यामध्ये परवानगी दिलेला शेतकरी आहे.
तांबोळी मत्स्य बीज
नाही, एक पंडित चव्हाण म्हणून आहेत निर्याला, तर राज्यामध्ये 2016ला पहिली परवानगी त्यांना मिळालेली आहे एक शेतकरी म्हणून.
हां हां, अच्छा.
त्यामुळे त्यांचा अनुभव म्हणा किंवा नंतर जे शेतकरी, त्यानंतर आम्ही सातत्याने त्या ठिकाणी प्रशिक्षण कार्यशाळा घ्यायचो आणि त्यातून जे शेतकरी घडले ते आज रोजी सहज एका एकरातनं 8 टन 9 टन 10 टन प्रोडक्शन घेत आहेत आणि चांगलं अन्न, प्रथिनयुक्त अन्न लोकांना उपलब्ध करून देत आहेत.
सर, आता एक शेवटचा प्रश्न आहे. मत्स्य व्यवसाय करणारे जे काही शेतकरी आहेत किंवा व्यावसायिक आहेत त्यांना तुम्ही या मत्स्य व्यवसायाबद्दल काय सांगाल जेणेकरून ते आणखीन या व्यवसायात भर घालतील?
जे नवीन, जे सध्या करत आहेत आणि नवीन करत आहेत दोघांना मी हे सांगेन की तुम्ही हा सर्वप्रथम एक आत्मविश्वास बाळगा. एक चांगलं खाद्य आपण प्रथिनयुक्त खाद्य लोकांना उपलब्ध करून देणार आहे. आणि हा व्यवसाय जर बघितला तुम्ही कुठल्याही पद्धतीने, तुम्ही आज जी शेती होते काही अपवादात्मक द्राक्ष किंवा काही प्रमाणात डाळिंब सोडली की ज्याला एक एक्सपोर्ट व्हॅल्यू आहे, तुम्ही कुठलंही पीक घ्या, साधारणतः एका एकरामध्ये एका वर्षामध्ये तुम्हाला किती उत्पन्न मिळतंय याचं गणित बघा आणि मत्स्यशेतीचं गणित बघा. तुम्हाला नक्कीच मत्स्यशेती हा त्यापेक्षा जास्त उत्पन्न मिळवून देणार, एवढं मी तुम्हाला खात्रीशीर सांगू शकतो. जर नॉर्मल कटला रोहू जरी माशांचं संवर्धन केलं एका एकरामध्ये, तुम्हाला एका एकरामध्ये सहज 1 लाख रुपये मिळू शकतात निव्वळ नफा एका वर्षभरामध्ये. ते जर तुम्ही तिलापिया केलं एका एकरामध्ये तर तुम्हाला सहज मी सांगू शकतो की 2.5 लाखाचं उत्पन्न एका वर्षात सहज मिळू शकतं. आणि तिलापियासारखी व्हरायटी तर 7-8 महिन्यामध्ये कमी कालावधीमध्ये होते. त्यामुळे 2 वर्षाला आपल्याला 3 पिकं देखील घेऊ शकतात जर चांगलं नियोजन केलं तर. त्यामुळे एक चांगला व्यवसाय आहे, एक हमखास उत्पन्न मिळवून देणारा आणि लोकांसाठी प्रथिनयुक्त अन्न मिळवून देणारा व्यवसाय आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी याच्यामध्ये यावं. पण याचं कुठलंही नवीन व्यवसाय देताना त्याचं तंत्र समजून घ्यावं, कशा पद्धतीने त्याची मत्स्यशेती करायची आहे, काय पूर्वतयारी करायची आहे, पाणी व्यवस्थापन कसं राखायचं आहे, खाद्य व्यवस्थापन कशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि आपल्या स्थानिक बाजारपेठेमध्ये काय गरज आहे याचा सगळ्यांचा जर आपण विचार केला, अभ्यास केला तर त्या पद्धतीने तंत्र समजून घेऊन जर केला तर एक चांगला व्यवसाय आहे. खात्रीशीर सांगू शकतो की आज रोजी जे काही शेतकरी फिरतायत की त्यांच्या पिकाला दर नाही किंवा उत्पन्न मिळालं तर कसं कुठे विकायचा, त्याला दर चांगला मिळत नाही. पण मत्स्यशेतीमध्ये तुम्हाला कधी असं जाणवणार नाही की माशाचे खूप दर पडलेत. कायम हा तुमचे दर हे स्थिर राहणार आहेत, उलट त्याच्यामध्ये निश्चितच वाढ होणार आहे.
तर आपल्या स्थानिक बाजारपेठामध्ये ज्याची गरज आहे ती ओळखून आपण असलेल्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणीचा सामना करून त्या दूर करून मत्स्य व्यवसाय हा परवडणारा आहे. हाच एक साहेबांनी अगदी छोट्या या मार्गदर्शनातून आपल्याला खूप मोठा मोलाचा संदेश त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. जर तुम्हालाही माशाबद्दल काही अडचणी निर्माण झाल्या असतील तर आपल्या आपल्या जिल्ह्याच्या मत्स्य विभागाला तुम्ही जरूर भेट द्या, जेणेकरून तुम्हाला मत्स्य विभागामध्ये काय चालू आहे, कुठल्या योजनांची आत्ता सध्याला शासन दखल घेत आहे आणि तुम्ही त्या घेतल्या पाहिजेत, याची सगळी इत्यंभूत माहिती तुमच्या तुमच्या जे तुम्ही ज्या जिल्ह्यात राहता त्या जिल्ह्याच्या मत्स्य विभागाकडून तुम्हाला भेटेल. तरी साहेबांनी वेळातला वेळ काढून आपल्या चॅनलवरती त्यांनी भेट दिली आणि मुलाखतीच्या माध्यमातून तुम्हाला या योजनेबद्दल किंवा या मत्स्य विभागाबद्दल, मत्स्य व्यवसायाबद्दल सांगण्याचा प्रयत्न केला आणि त्यांचा वेळातला अनमोल असा वेळ आपल्या चॅनलवरती या तांबोळी मत्स्य बीज केंद्रावरती दिला, त्याबद्दल साहेबांचे मी मनपूर्वक आभार मानतो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद.